नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे गणपती आणि हनुमंतांचा गुपित संग्राम. त्रेतायुग संपून थोडेच दिवस झाले होते. हनुमानजी रामचंद्रांच्या कथेचा प्रचार करत जगभर भ्रमंती करत होते. त्याच वेळेस त्यांना एक बातमी समजली. कैलास पर्वताजवळील एका जंगलात एक अशुभ आणि अदृश्य शक्ती वास करत आहे आणि त्या शक्तीला कोणतेही देवता शोधू शकत नाहीत. हनुमानजी लगेच तिकडे गेले. त्यांनी सर्व जंगल पिंजून काढलं, पण त्यांना तिथे कोणीच सापडलं नाही. शेवटी ते थकून बसले. पण अचानक त्यांच्या कानावर एक हसू ऐकू आलं. तू कितीही शक्तिमान असलास पण ही बुद्धीची परीक्षा आहे. त्याच वेळेस आकाशातून एक मंद प्रकाश उतरला आणि गणपती प्रगट झाले. हनुमानजी थोडे चकित झाले. बाप्पा, ही अदृश्य शक्ती दिसतच नाही. गणपती हसले आणि म्हणाले, तिचं नाव आहे अहंकार आणि तो शक्तीने नाही, केवळ विनय आणि समजुतीने हरवतो. तेव्हा गणपती आणि हनुमानजी या दोघांनी मिळून एका युक्तीचा बेत केला. गणपतींनी सर्व जंगलातल्या झाडांवर मोदकाचे मोहक वाफे सोडले, तर हनुमानजींनी आपल्या ध्यानातून शांतता आणि भक्तीचं एक सुंदर स्तोत्र उच्चारलं. ही अहंकाररूपी अदृश्य शक्ती जी लोकांच्या मनात फुगवलेली होती, हळूहळू विरघळू लागली. जंगल शांत झालं आणि तिथे एक छोटंसं मंदिर उभं राहिलं, जिथे हनुमानजी आणि गणपती एकत्र पूजले जाऊ लागले आणि त्या मंदिराचं नाव पडलं बुद्धिबलेश्वर मंदिर. आजही फार कमी लोकांना माहीत आहे की काही भागात एक गुप्त मंदिर आहे जिथे गणपती आणि हनुमानजी एका मूर्तीत एकत्र असतात, बुद्धी आणि बलाचं संगम रूप म्हणून. नमस्कार. उद्या भेटू आपण एका नवीन गोष्टीसोबत. आणि हो, तसंच ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.